तसेच इतर मान्यवर भूषण कदम साहेब, परभणी जिल्ह्यातील सगळे बुद्ध भक्त, तसेच पूर्णा तालुक्यातील आणि आपल्या परभणीचं असे भूषण असलेले सगळेच आजचे मान्यवर, मला या धार्मिक कार्यक्रमात उपस्थिती लावण्याची संधी आज भदंत उपगुप्त महाथेरो यांच्यामुळे मिळाली, तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर माझ्या आयुष्यातला हा पहिला योग आहे की विहारामध्ये जाऊन मी प्रार्थना ऐकू शकलो. आणि आता मी ठरवलेलं आहे की येत्या माझ्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये मी भदंत उपगुप्तजीकडून नक्की बुद्ध धर्माची जे काही तत्व आहेत, जी दीक्षा आहे, ती 100% घेऊन जाणार आहे. आजचं खूप एक धार्मिक आणि खूपच चांगलं असं वातावरण आज मला पाहायला मिळालं. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीची एक खासियत म्हणता येईल की काल गणपतीचा सणोत्सव पार पडलेला आहे. आज मी धम्मदेशनाचा कार्यक्रम अटेंड करत आहे. उद्या मला ईद मिलादची मिरवणूक पार पाडायची आहे. तर जवळजवळ सगळ्याच जाती, धर्म, सण, उत्सवामध्ये मला पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली. खरं तर धम्मदेशनाचा अर्थ असा आहे की बाबा आपण विहारामध्ये येऊन सगळे सांस्कृतिक संवर्धन, परंपरा आणि प्रार्थना करत असतो. याच्यामधून आपण कुठल्या परंपरेला, संस्कृतीला बिलॉंग करतो आणि कुठले तत्व, कुठलं ज्ञान आपल्या समाजाने आपल्याला किंवा परंपरेने आपल्याला दिलं आहे याची आठवण आज म्हणून आपण करत असतो. भगवान बुद्ध हे खरं तर भारतभूमीला लाभलेलं सगळ्यात मोठं रत्न आहे, खूप मोठी उपलब्धी आहे. कारण त्यांचा ज्यावेळी जन्म झालेला होता त्यावेळी सगळं टोळ्या टोळ्यांमधलं युद्ध होतं, राज्यासाठी रक्ताचा असा एक इतिहास होता आणि एक धर्म अशा प्रकारे प्रसारित केला जात होता की तो फक्त एका पर्टिक्युलर समाजानेच स्वतःच्या भाषेमध्ये स्वतःला कळेल, स्वतःला त्याच्यावरती प्रभुत्व गाजवता येईल अशा पद्धतीने तयार केलेला होता. आणि सामान्य माणसासाठी सततच त्रास किंवा सामान्य माणसापर्यंत कुठलाही धर्म, देव, त्याच्या परंपरा, त्याच्यातलं एक तत्त्वज्ञान असेल ते पोहोचणार नाही, अशी एक त्यावेळची समाजव्यवस्था होती. अशा काळामध्ये भगवान बुद्धांचा जन्म होतो आणि भगवान बुद्धांनी लुंबिनीपासून त्यांचा जो प्रवास चालू झालेला आहे त्याच्यामध्ये बुद्धगयामध्ये त्यांना 14 वर्षानंतर एक साक्षात्कार झाला की त्याच्यामध्ये त्यांना खरं ज्ञान सामाजिक जीवनात जगतानाचं मिळालं. त्याच्यानंतर आपलं एक सगळी भारतीय जी संस्कृती आहे ती बदलून गेलेली आहे. आणि भगवान बुद्धांनी खरं काम काय केलं तर प्राकृत भाषेमध्ये, पाली भाषेमध्ये सामान्य लोकांपर्यंत सामाजिक जीवन, एक धार्मिक प्रवास लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना समजेल की काय जगायचं कसं आहे. तर भगवान बुद्धांच्या आयुष्यात म्हणजे भगवान बुद्धांच्या तत्त्वज्ञानात एक महत्त्वाचं गोष्ट अशी की बाबा ह्या जगामध्ये खूप दुःख आहे आणि जर दुःख आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्याला इच्छेंपासून, डिझायर्सपासून आपल्याला दूर राहावं लागेल. मग ते करण्यासाठी काय करायला पाहिजे आणि त्याच्यातूनच जे काय तत्त्वज्ञान आज आलेलं आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
खरं सांगायचं म्हटलं तर सध्याच्या जगामध्ये खूप द्वेष, जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ, अहिंसा सोडून सगळ्या लोक हिंसेकडे आणि सतत असं युद्धाचं वातावरण पूर्ण जगभरामध्ये तुम्हाला दिसेल. परंतु भगवान बुद्धांनी त्यावेळी जो दिलेला शांतीचा मार्ग आहे हाच खरा संदेश सगळ्या जगाने, सगळ्या मानवजातीने घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे मानवजात किंवा हा संपूर्ण निसर्ग टिकेल. भगवान बुद्धानंतर म्हणजे भगवान बुद्धांचा काळ किती चिरकालीन आहे याचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर भगवान बुद्धांचा जो संदेश आहे तो नंतर सम्राट अशोकांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वीकारला. आता सम्राट अशोका जर साधे कुठले तरी एक राजे असते, युद्धच करत बसले असते, कुठल्या तरी भूमीवरती त्यांनी थोडं स्वतःची सत्ता प्रस्थापित केलेली असती तर काही कुठल्या तरी इतिहासाच्या पानामध्ये एक राजा म्हणून त्यांचं नाव ॲड झालेलं असतं, आपण पण ते फक्त मार्क पाडण्यापुरतं वाचलं असतं आणि आपण ते विसरून गेलो असतो. पण भगवान बुद्धांनी जे सांगितलं की तुम्हाला जग जिंकायचं आहे, परंतु ते काही युद्धाच्या जीवावर जिंकायचं नाही आहे, तर तुम्हाला मन जिंकून जग जिंकायचं आहे. जो चक्रवर्ती सम्राट त्यांच्या मनातला जो होता तो मन जिंकून तयार करायचा आहे. आणि कलिंगाचं युद्ध झाल्यानंतर सम्राट अशोकांना जे बघितलं ते सगळे रक्ताळलेला इतिहास पाहून त्यांच्या मनात असं वाटलं की नाही, हे माणसाचं आयुष्य असू शकत नाही, ही माणसाची संकल्पना असू शकत नाही. त्यानंतर त्यांनी जे बुद्ध विचाराचं जे प्रसाराचं एक काम जगभर केलेलं आहे त्याचे फळं आज आपण उपभोगत आहोत. आज माझ्या कॅपला जो लागलेला इथे राजमुद्रा आहे किंवा माझ्या खांद्यावरती जी लागलेली राजमुद्रा आहे ती सम्राट अशोकांचं स्वतःचं बनवलेलं ते शिल्प आहे, त्यांच्या राज्याची एक निशाणी आहे. आता जर सम्राट अशोकांनी असं इतकं मोठं बुद्ध विचाराचं किंवा शांततेचं काम जर केलं नसतं तर मला वाटत नाही की भारतीय शासनाला हे काही स्वीकारायची गरज पडली असती. आपण असंच काहीतरी दगडधोंडे म्हणून त्याला इग्नोर केलं असतं. परंतु सम्राट अशोकांचं काम इतकं मोठं आहे की नंतर आज देशाच्या संस्कृतीमध्ये हे चिरकालीन म्हणून उरलेलं आहे. त्या काळामध्ये पण नंतर जे चीनवरून आलेले जे भदंत असतील त्यांना आपण बोधिसत्व पण म्हणतो, म्हणजे फाहियान असतील, ह्युएनसांग असतील, नंतरच्या काळामध्ये आपल्याकडून पण खूप सारे लोक बाहेरच्या देशांमध्ये जाऊन बुद्ध विचार त्यांनी प्रसारित केलेला आहे. आज आपण जगात बघतो तर चीन असेल, जपान असेल, जसं थायलंड सांगितलं, कंबोडियामध्ये खूप मोठं बुद्धांचं मंदिर आहे आणि खूप साऱ्या आशियाई देशामध्ये बुद्ध विचार आज पसरलेला आहे. आणि त्याची एक खूप मोठी एक उपलब्धी आज आपल्या देशाला आहे की आपण बाकीच्या देशांबरोबर जे काही डिप्लोमॅटिक इंटरनॅशनल आपले रिलेशन्स असतात ते आपण त्या बुद्धांच्या विचारावरती सांगतो की बघा आपला जो वारसा आहे तो किती जुन्या काळाला जाऊन भिडलेला आहे. तर बुद्धांनी जे काही सांगितलेलं आहे आपल्याला जीवनामध्ये ते एक प्रभावी आणि एक यशस्वी आयुष्य किंवा एक सामाजिक जीवन जगण्यासाठी फार गरजेचं आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम पण आपल्या लक्षात येईल की त्यांनी जे काम केलं ते देशासाठी किती चिरकालीन आहे. बुद्धांचं घेतलेलं ध्यान, त्यांनी कमावलेलं स्वतःचं ज्ञान आणि आपल्याला जे आज काही त्यांनी संविधान दिलेलं आहे त्याच्यावरती पूर्ण भारत आज देश म्हणून टिकून आहे. आपण सगळे जाती धर्म कितीतरी भेदाभेद आपल्यामध्ये असताना सुद्धा आपण एकमेकांचा रिस्पेक्ट करून सगळे एकत्र आज येऊन थांबत असतो. तर बाबासाहेबांनी सुद्धा आपलं बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकातून जे काही ज्ञान समाजाला दिलं त्याच्यातून पुन्हा एक बुद्ध धर्म असेल किंवा ते तत्त्वज्ञान असेल ते भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा त्याचं पुनरुज्जीवन झालं आणि त्याची जी परंपरा आहे ते पुढं आपले जे भदंत उपगुप्त आहेत ते त्याची परंपरा पुढं चालवत आहेत. जसं विशाल कदम यांनी सांगितलं की हे काय फक्त पूर्ण्यापुरतंच नाव मर्यादित नाही, तर पूर्ण राज्यभर देशभर त्यांचं जे काम आहे ते प्रसारित झालेलं आहे. आता अजिंठ्यामध्ये देखील पाली भाषेचं संवर्धन किंवा सगळंच बुद्धांच्या इतिहासाचं जतन आणि संवर्धनाचं काम चालू आहे. तर त्याचे हेड म्हणून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम चाललं आहे. तर आपल्या पूर्णा तालुक्याला भदंत उपगुप्तांची एक खूप मोठी उपलब्धी आहे आणि आपल्याला इतक्या जवळून त्यांना बघायला भेटायला बोलायला भेटतंय, त्यांच्याकडून आपल्याला त्यांचं ज्ञान आत्मसात करण्याची संधी भेटत आहे. तर हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. आजच्या या कार्यक्रमाला मला सहभागी होण्याची संधी दिली आणि आज मी बघतोय की खूप लहान मुलं मुली, जास्त महिला खूप जास्त प्रमाणात आज प्रेझेंट आहेत. म्हणजे एका चांगल्या, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की मला जर एखाद्या समाजा किती विकसित झालेला आहे याचा जर मोजमाप करायचा असेल तर तिथल्या स्त्रिया किती शिकलेल्या आहेत हे मी पाहिलं आणि मग मी ठरवलं की बाबा तो देश किंवा तो समाज किती विकसित झालेला आहे. तर आज जी एक मोठी संख्या महिलांची इथे दिसत आहे त्याच्यावरून कळतं की आपण एका चांगल्या संस्कारी विश्वाकडे, समाजाकडे जात आहोत. कारण महिलेकडूनच पूर्ण कुटुंब घडत असतं आणि याच्या पुढे जे आपलं काही जनरेशन घडेल ती चांगल्या दिशेने जात आहे. या विहारामध्ये खूप चांगले चांगले उपक्रम पण राबवले जात असतात. जसं भदंत यांनी सांगितलं की बाबा कशा कशा पद्धतीने सामाजिक आर्थिक मदत केली जाते, तर माझ्याकडून देखील काही मदत जर तुम्हाला होऊ शकली तर तुम्ही मला निश्चित कळवावं. स्पर्धा परीक्षेसाठी देखील मी कधीतरी येऊन त्या मुलांशी संवाद साधेन, त्यांना काही जर मार्गदर्शन माझ्याकडून देता आलं तर मी नक्की त्यांना देईल. आणि आजच्या जे काही धम्मदेशनामध्ये जे काही प्रार्थना असतील, आता मी पाहतो ही लहान मुलगी पण सगळ्या प्रार्थना जवळजवळ तोंडपाठ आहेत, कंठस्थ आहेत तिच्या. परंतु काय होतं, आपण परंपरा म्हणून काही गोष्टी नुसतं स्वीकारत गेलेलो असतो, आपल्याला त्याचे अर्थ कळत नसतात. बरोबर आहे. आता मी एका लहानपणी एका स्वाध्यायाच्या कार्यक्रमाला जायचो, मग त्या सकाळी उठल्यानंतर बाबा ते कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, आणि ती भरपूर मोठा श्लोक आहे. जेवायला बसताना मग तो यज्ञशिष्टाशी तो मुच्यते सर्व किल्बिषी असा पाठ आहे की माझं ते जीभ अशी न विचार करता पळत जाते पुढं पुढं, पण मला आतापर्यंत त्याचा अर्थच माहीत नव्हता मी काय म्हणतोय. म्हणजे जवळजवळ मागचे 20 वर्ष मी जे काही जेवायच्या आधी प्रार्थना करत होतो त्याचा मला अर्थ माहीत नव्हता. काल मला त्या फार एक 10-15 दिवसापूर्वी फार कॉन्शियसली वाटलं की आपण काय बोलतो, म्हणजे नेहमी आपण बोलत असतो. तर मग मी ते थोडं गुगलवर सर्च केलं, त्याचा एक एक लाईनचा अर्थ हे केला आणि मग त्याच्यामध्ये मला कळालं की जेवणाच्या आधी जो आपण श्लोक म्हणत आहोत त्याच्यात असं आहे की तुम्ही ज्यावेळेस देवाला तो जेवणाचा घास ज्यावेळेस समर्पित करता त्यावेळी त्याच्यामध्ये एक प्रसाद तयार होतो, त्याचं एक पुण्य तुम्हाला लाभतं. परंतु तुम्ही फक्त स्वतःसाठी जर जेवण तयार करत असाल, फक्त स्वतःसाठी जर घरामध्ये जर कुक करत असाल तर त्याचं पाप फक्त तुम्हालाच मिळतं, ते इतर कोणाला मिळत नाही. तर असा त्याचा श्लोक होता. तर आज पण आपण जे काही अन्नदान करत असतो त्याचा अर्थ आपल्याला त्या परंपरेतून मिळालेला आहे. तर ह्या ज्या प्रार्थना शिकत असतात यांना त्याचा अर्थ पण कळाले पाहिजे. बरोबर आहे.
आता माझी आजी जी आहे तिने जवळजवळ तिच्या वर्षाचे 25-30 वर्ष पायी दिंडी केली विठ्ठलाची. मग तिला एक दिवस मी असंच म्हणलं, अरे भ्रमर गुंतले सुमन कळी याचा अर्थ काय आहे, किंवा हरिपाठी गेले ते निवांतेची ठेले याचा अर्थ काय आहे. तिने बराच 5-10 मिनिटं विचार केला, पण तिला काय सांगता नाही आलं. म्हणजे तिने 25 वर्ष दिंडी केली, तिला तिचा हरिपाठ सगळा मुखोद्गत आहे, परंतु तिला त्याचा अर्थ माहीत नव्हता. त्याचं कारण काय असतं, आपण फक्त परंपरा म्हणून काही गोष्टी स्वीकारतो, त्याचं स्वतःचं डोकंच लावत नाही की नेमकं हे का करायचं, इथं काय यायचं, असंच पाया का पडायचं, इतक्याच वाजता का बसायचं, पौर्णिमेलाच आपण धम्मदेशनाचे कार्यक्रम का घेतो, त्याचा एक तुम्ही एक चांगला अभ्यास करा. आम्हाला UPSCचा अभ्यास करताना असं एक प्रश्न विचारला जायचा आणि सांगायचं की त्याच्याबद्दल तुम्ही तुमचं एक्सप्लेनेशन द्या. म्हणजे जसं निबंध असतो, निबंध माझी आई, तर त्याच्यावरती लिहा. तर त्यावेळेस एक प्रश्न होता की याच्यावरती तुम्ही कॉमेंट करा की Buddha was the first modern man, Buddha हा पहिला आधुनिक पुरुष आहे, याच्यावरती तुम्ही तुमची टिप्पणी लिहा. त्याच्यावरती तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे की बुद्ध, आता बुद्धांचं काळ कधीचा आहे, इसवी सन पूर्व 500-600च्या काळामध्ये त्यांचा जन्म आहे. आता नाही झालं म्हणजे 2500 वर्ष आणि ते 600 वर्ष, 3000 वर्ष कंप्लीट होऊन गेले आहे. तर त्यांना कोणत्या हिशोबाने मॉडर्न मॅन म्हटलं असेल, तर त्यांनी जी काही फिलॉसॉफी सांगितलेली आहे ते आज पण आपल्याला गरजेची आहे. आता या सोशल मीडियाच्या जगामध्ये, मीडियाच्या जगामध्ये, या सगळं चिथवलेलं सगळं समाजकारण, राजकारण, अर्थकारण याच्यामध्ये आपल्याला कसं बुद्धांनी शांतीचा मार्ग किंवा भौतिक जगामध्ये जगण्याचा कसा मार्ग दिलेला आहे, तर हे एक मॉडर्न मॅन म्हणून किंवा त्यांनी एक वैज्ञानिक दृष्टिकोन त्यावेळी मांडलेला आहे. आता विज्ञान आता एक 300-400 वर्षापूर्वी ज्यावेळेस युरोपामध्ये कुठंतरी रिनायसान्स असं म्हणतात, तिथं ज्यावेळेस ती औद्योगिक क्रांती झाली तिथून पुढे विज्ञान आलं असं म्हणतात, परंतु त्यावेळेस त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन मांडलेला आहे. आणि तोच वैज्ञानिक दृष्टिकोन बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये फंडामेंटल ड्युटीजमध्ये जे मूलभूत कर्तव्य आहे त्याच्यामध्ये मांडलेलं आहे की सायंटिफिक टेम्पर ठेवणं सगळ्यांची आजची गरज आहे. आणि मला एक नेहमी आनंद होतो की कुठलेही बाबासाहेबांचे कार्यक्रम, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातले कार्यक्रम असतील, बुद्धांच्या जीवनातले कार्यक्रम असतील, रमाई मातांच्या जीवनातले कार्यक्रम असतील, तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या महिला सहभागी झालेल्या असतात. तर त्या महिलांना पाहून मग एक असं वाटतं की यांना कुठलं तरी फ्रीडम बाबासाहेबांनी दिलेलं आहे. तर आज सगळ्यांना मला आज इथे उपस्थित होण्याची संधी मिळाली, तुम्हाला पण तुमच्याशी बोलण्याचं, हितगुज करण्याचं मला आज चान्स मिळाला, त्याच्याबद्दल भदंतजींचे मी धन्यवाद देतो. येत्या काळामध्ये आपल्याला एक चांगलं पूर्णा, चांगले परभणी घडवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे कार्यरत राहू. भगवान बुद्धांनी दिलेलंच काम आम्ही करतोय शांती ठेवण्याचं, फक्त त्यांनी तत्त्वज्ञानातून केलं, आम्ही कायद्यातून करत आहोत. त्यामुळे आपण एकमेकांना सहकार्य करून एक चांगला विकसित भारत घडू याच्यासाठी आपण कटिबद्ध राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खरं म्हणजे कायदा सुव्यवस्थाच पाहत नाही तर चांगलं भाषणही करू शकतात, हे आम्हाला गुंजाळजींच्याकडून कळालेलं आहे. पोलीस अधिकारी चांगलं पुढारीच नाही तर अधिकारीसुद्धा एक चांगलं मार्गदर्शन आणि विशेष करून सम्राट अशोक आणि बुद्धांच्याबद्दल जो त्यांचा अभ्यास आहे, कारण ते.